महंत योगी आदित्यनाथ यांची सांगलीत जाहीर सभा झाली. यावेळी जनस्वराज्य पक्षाचे समीत कदम यांनी मोदींच्या भेट घेतलेला प्रसंग सांगितला.
जय श्रीराम. त्याच वेळेला ज्यावेळेला 18 ऑगस्टला सर्व घटक पक्षांची बैठक त्या ठिकाणी मुंबई दिल्ली इथं घेतली गेली आहे अशोका हॉटेलला, तर त्यावेळेला आम्हाला सर्वच घटक पक्षांना मोदीजींशी बोलायची त्या ठिकाणी संधी मिळाली. तर त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही भेटलो तर ते मराठीत माझ्याशी बोलताना म्हटले, आपण कुठले? तर म्हटलं, मी साहेब महाराष्ट्रातला, सांगली जिल्ह्यातला. अच्छा, संजय काका का सांगली. मला एवढा मोठा अभिमान त्या ठिकाणी वाटला की आज आपल्या जिल्ह्यातील जे लोकसभेत प्रतिनिधित्व करणारे संजय काका यांच्या नावानं हा जिल्हा आज त्या ठिकाणी ओळखला जातो. त्याचं कारण आहे काकांनी आपल्या भागातील विविध प्रश्न त्या ठिकाणी लोकसभेमध्ये मांडले, आपले विचार त्या ठिकाणी मांडले, त्यामुळं हे शक्य झालं.